देव जिंकता आला पाहिजे, कारण भगवान परमात्मा भावाचा भुकेला आहे. गिरिधर लाल तो भाव का बुका. गोवळी चरित्र म्हणजे काय ऐका दादा. गोवळी चरित्र म्हणजे आजच्या अभंगातील विशेष चरित्र असे. गोवळी म्हणजे काय? अतिशय सर्वसामान्य गोपाळ, गायींच्या धारा काढणारे गोपाळ, गायींच्या सांभाळ करणारे गोपाळ. पण आजच्या अभंगातील चरित्र काय सांगतं की त्या सर्वसामान्य गोपाळांच्या ताटातलं संपूर्ण विश्वाचा मालक उष्ट खातो. ऐकताय? संपूर्ण विश्वाचा मालक या सर्वसामान्य गोपाळांच्या ताटातलं उष्ट खातो. याचा अर्थ होतो काय? याचा अर्थ असा होतो महाराज, त्या गोपाळाने देवाला जिंकलं होतो आणि देव जिंकता आला पाहिजे. देव कसा जिंकला जातो? देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फार सेवित, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू आता गा. हरे राम कृष्णा हरे राम कृष्णा. भावतत्वानं प्रेमतत्वानं देवाला जिंकलं जातं महाराज. ऐका, देवा जिंकणं कशाला म्हणतात आता सांगतो तुम्हाला. देव जिंकणं याला म्हणतात, शबरी माता रामप्रभूच्या दर्शनासाठी अयोध्येला चालत चालत गेली नाही. ऐकताय ना माता माऊली, तुम्ही बहुसंख्येने उपस्थित आहात. देवा जिंकणं कशाला म्हणतात? शबरी माता रामप्रभूच्या दर्शनासाठी अयोध्येला चालत चालत गेले नाही, उलट अयोध्येच्या रामाला चालत चालत तिच्या झोपडीत जावं लागलं. याला म्हणतात देव जिंकणं. तुकोबाराय महाराजांनी सुद्धा देव जिंकला. तुकोबाराय महाराज कधीच कुठल्या मंदिरात गेले नाही. तुकोबाराय कधी भंडाऱ्यावरती, भामचंद्रावरती, घोराड्यावरती, पण संपूर्ण विश्वाचा मालक माझ्या तुकोबारायांना भेटण्याकरता डोंगरावर जायचं महाराज. एक सांगू तुम्हाला, मला सुद्धा कुठल्या मंदिरात जाण्याची गरज नाही. आपली भक्ती शबरीमातेसारखी असली पाहिजे, आपली भक्ती तुकोबारायांसारखी असली पाहिजे. आपलं घरच मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. देव जिंकता आला पाहिजे, कारण भगवान परमात्मा भावाचा भुकेला आहे. गिरिधर लाल तो भाव का बुका, गिरिधर लाल तो भाव का भुका, राग कला नाही जाणत तुका हो, राग कला नाही जाणत तुका, क्या गाऊं कोई सुनने वाला. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. महाराज गवळणींनी गोपाळांना देवानं भगवान गोपाळांनी देवाला जिंकलं होतं महाराज, म्हणून तर ताटातलं उष्ट खाल्लं ना. गोपाळांचं गवळणींचं माझ्या भगवान परमात्म्यावर किती प्रेम. जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा, तुझ वाचून केशवानु नावडे. विठोबा कानडिया विठोबा तुझी आन वाही गा देवराया देवराया बाबू मानसी जीवापासून या हो कानडिया विठोबा कानडिया विठोबा. नामचिंतनामध्ये एवढं सामर्थ्य महाराज. भगवान परमात्म्याला फक्त नामचिंतन करणारा भक्त आवडतो, प्रेम करणारा भक्त आवडतो महाराज. भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमा विन नाही समाधान.
प्रेमाविन
प्रेम केलं पाहिजे महाराज, नामचिंतन केलं पाहिजे. एक सांगू तुम्हाला, ते भगवान परमात्मावर प्रेम केलं, त्याचं नामचिंतन केलं, तो ताटातलं उष्ट खातो बरं का. वाडेकर बाबा ताटातलं उष्ट खातो यातही नवल नाही. त्याच्यावर प्रेम केलं, त्याचं नामचिंतन केलं, तो भक्तासाठी बायको सुद्धा होतो महाराज, पत्नी सुद्धा होतो ना. अर्जुनाकरता पत्नी झाला महाराज. अजून काय केलं पाहिजे हो. आणि एवढंच नाही, त्याचं नामचिंतन केलं तो संकट काळातून सुद्धा मुक्त करतो महाराज. एकदा तर राधेवर संकट आलं होतं, राधाने किती नामचिंतन करावं, सतत नामचिंतन करावं, एवढं प्रेम भगवान परमात्म्यावर. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. जिस देश में हो उस वेश में परवेश में रहो, राधा रमण राधा रम राधा रमण कहो, राधा रमण कहो. रात्रंदिवस नामचिंतन करावं महाराज. परिणाम एकदा तर राधेवर संकट आलं होतं, सांगतो प्रसंग थोडंसं, जे प्रसंग संकट काय होतं महाराज. एकदा तर भगवान कृष्ण परमात्म्याच्या 8 पत्न्या, म्हणजे 16,008 सांगतात, त्याच्या मुख्य 8 आहेत. त्या 8ही पत्नींची बरं का परमेश्वर दादा मीटिंग झाली हो, 12 वाजता मीटिंग झाली त्यांची, बरोबर 12 वाजले होते, मीटिंग झाली 12 वाजता. मीटिंग कशावरून झाली म्हटले, अलीकडं आपला बुवा आता उशिरा येतो, आपला बुवा जातो कुठे? कोणी मीटिंग घेतली? भगवान कृष्ण परमात्म्याचा 8 पत्नी. अलीकडं आपला बुवा उशिरा येतो, बुवा जातो कुठे? त्याच्यातलं सत्यभामेने सांगितलं, मला माहिती आहे आपला बुवा कुठं जातो. म्हणले सांग बरं कुठं जातो. म्हणले मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे, आपला बुवा कुठं जातो? त्यावेळेस सत्यभामेनं दिलेलं उत्तर ऐका बरं का. माऊली महाराज सत्यभामेनं इतकं गोड उत्तर दिलं ना, सत्यभामा म्हणते मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. म्हणजे कुठं देखी लागे माय यमुनेच्या तीरी, हात खांद्यावर राधिकेचा,
हा
हात खांद्यावर राधिकेचा देखिला गे माय
ए हो वा.
यमुनेच्या तीरी, देखी लागे माय यमुनेच्या तीरी. मी पाहिले म्हणे आपला बुवा यमुनेच्या काठावर राधिकेच्या खांद्यावर हात ठेवून फिरत होता. म्हणजे आपला बुवाला राधेनं पागल केलं. मग आता राधेचाच काटा काढायचा, काय केलं पाहिजे हो बरं का महाराज? राधेला काटा काढायचा राधेचा, मग काय केलं पाहिजे? दूध गरम केलं बरं का समगावाले, एवढं गरम दूध केलं ना त्या दुधात बोट घातला तर बोटाची कातडी निघून जाईल, एवढं गरम दूध. राधेला बोलवलं बरं का, स्वागत काय केलं, गरम दुधाचं भांडं दिलं हो राधेकडं. पण राधेनं महाराज भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं, ते गरम दूध पाहिलं ना, कुठलाही विचार न करता भगवान परमात्म्याला प्रार्थना केली आणि ते गरम दुधाचं भांडं उचललं, घटा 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 सगळं दूध पिऊन ढेकलं. सगळं दूध पिल्यानंतर महाराज सगळ्या गवळणी पाहत होते अष्टविनायका, आत्ता डोळे बाहेर येतील, जीभ बाहेर येईल, पण काही झालं नाही, सुरक्षित राधा. जेव्हा संध्याकाळी बुवा घरी आले, म्हणजे भगवान परमात्मा जेव्हा घरी आले, अष्टविनायक सेवेसाठी बसल्या बरं का. सेवेसाठी बसले तर भगवान परमात्म्याच्या पायाला मोठे मोठे फोडं आले, असे फटाफट फुटत होते होते फोडं, ते फोडं आले महाराज भगवान परमात्म्याच्या पायाला. सत्यभामा सेवेसाठी बसले आणि विचारलं, मालक कुठं गेलं ते उन्हामध्ये पराक्रम गाजवायला? म्हणले का? म्हणले या पायाला फोडं कसं काय झाले, उन्हात पराक्रम, उन्हाचाच पराक्रम आहे हा. म्हटले मी उन्हात जाण्याचा पराक्रम नाही हा, मग हा पराक्रम तुमचाच आहे. म्हणजे तुम्ही राधेला गरम दूध पाजलं होतं का? म्हणे हो, मग हा पराक्रम त्याचाच आहे. महाराज सत्यभामेला हसू आलं. शंकर महाराज का हसू आलं? आजार म्हशीला इंजेक्शन पखालेला. आपण या बाबाला दूध, आपलं राधेला दूध पाजून या बाबाच्या पायाला फोडं होच कसं काय शकतं? हे नवले म्हटले. नवल नाही, हेच खरे म्हणले. याचं कारण काय? म्हणले ज्यावेळेस तुम्ही राधेला गरम दूध पाजलं ना त्यावेळेस राधेनं माझं नामचिंतन केलं. माझं नामचिंतन ज्यावेळेस राधा करते ना त्यावेळेस माझे चरण राधेच्या हृदयात राहतात. आणि ज्यावेळेस तुम्ही गरम दूध पाजलं ना त्यावेळेस राधेनं माझं नामचिंतन केलं, प्रार्थना केली, त्यावेळेस माझे चरण राधेच्या हृदयात असल्यामुळे त्या गरम दुधाचा आघात मी माझ्या चरणावरती पायावरती घेतला आणि माझी राधा सुरक्षित ठेवली. आणि या आघात निवारा ह्या कुठल्याही संकटातून मुक्त करतो महाराज तो भगवान परमात्मा. त्याचं नामचिंतन केलं पाहिजे महाराज. किती प्रेम. काय है तेरे अखियों में पानी, का है तेरे आँखियों में पानी हो कृष्ण दीवानी मीरा प्रेम दीवानी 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 वो मीरा कृष्ण दीवानी मीरा प्रेम दीवानी
हो दीवानी दीवानी मीरा प्रेम दीवानी कृष्णा कृष्ण दीवानी.
वो मीरा सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं, सिर्फ राधा नहीं मेरी रानी, राधा नहीं मेरी रानी हो, राधा नहीं मेरी रानी हो, राधा नहीं मेरी रानी हो, कृष्ण
दीवानी मीरा प्रेम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा प्रेम दीवानी, मीरा प्रेम दीवानी, राधा प्रेम दीवानी, मीरा कृष्ण दीवानी, राधा प्रेम दीवानी, मीरा प्रेम दीवानी, राधा प्रेम दीवानी, मीरा प्रेम.
प्रेम वा वा. कृष्ण दिवानी राधा प्रेम दिवानी. सतत भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं. म्हणून तुकोबाराय म्हणतात त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं ना तो काय करतो, ताटातलं उष्ट खातो. तुकोबाराय म्हणतात त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
आ करती नामाचे चिंतन, आ करती नामाचे चिंतन, आ करती नामाचे चिंतन, आ करती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान, गडी कान्होबाचे ध्यान,
करी
बाचे ध्यान, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन,
करती नामाचे चिंतन, हो हो हो, करती नामाचे चिंतन, चिंतन करती नामाचे चिंतन.
परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे. म्हणून साधू संतांनी तुम्हाला मला वेळोवेळी जागा केली आहे. कारण भगवान परमात्म्याने तुम्हाला मला हा नरदेह दिला ना, संतांचे ते एवढे भले मोठे उपकार आहे वाडेकर महाराज. संतांनी तुम्हाला मला वेळोवेळी जागा केली. आता जागा रे भाईनो जागा, चोर निजलिया नाडूनी भाग आहे का नाही. संतांनी कोणाकोणाला जागवलं? संतांनी तुम्हाला मला जागवलं यात नवल नाही. देवाला जागवलं, संताला जागवलं, तुम्हाला मला जागवलं यातही नवल नाही. संतांचे ते एवढे भले मोठे उपकार आहे. संतांनी दारू पिणाऱ्या लोकांना, व्यसनी लोकांनाही जागवलं. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो का पैसा खर्च कर मुंह में मिठी आती है. सांगू महाराज ऐका, संतांचे एवढे भले मोठे उपकार आहे. आपल्या समजा आपल्या कुटुंबाचा विचार करा महाराज, एखाद्या कुटुंबामध्ये दोन भाऊ असले ना, लहाना भाऊ जर का दारू पित असला वाडेकर बाबा, तर मोठा भाऊ त्याच्यावर बोलत नाही बरं का? व्यसनी ना तो दारू पितो ना, म्हणजे व्यसनी असला तर सक्का भाऊ सख्या भावाशी बोलत नाही. संतांचे काय घेणं देणं होतं बरं, काही नातं नसतानाही व्यसनी लोकांना जागवलं महाराज, आहे का नाही? हे तर संतांचे उपकार आहे. मला वाटतं आमच्या तुकडोजी महाराजांचं पदही खूप गोड आहे महाराज, हे व्यसनी लोकांकरता. तुम्हाला आवडेल थोडंसं म्हणून ना, दारू पिणाऱ्यांकरता जागवले महाराज. थांब जरा दारूवाल्या, हो हो हो, थांब जरा दारूवाल्या, तू बोल गड्या रे, तू बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे. देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला. हे हिंदू हुशार राजसा, तू सोड रे इला, सोड रे इला, कशी नाही जनाची मनाची, ओ हो कशी नाही जनाची मनाची लाज तुला रे, तू थांब गड्या रे, दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे. गाणं नाही बरं आहे, कृष्ण चरित्रामध्ये लीन झालेले साधूचे शब्द आहेत महाराज. गाणे म्हणणार बुवा नाही मी महाराज, हे संतांचे शब्द. संतांचे शब्द म्हणजे आले मुखावाटे अमृत वचने. महाराज संतांचे शब्द अमृतासारखे आहेत, पण आपण कीर्तनात फक्त माना डोलवतो, संतांचं ऐकत नाही महाराज. म्हणतात ना तुकडोजी महाराज पुन्हा, संत सांगते ते ऐकत नाही, इंद्रियांचे ऐकितो कीर्तनी मान डोली तो बळी, कोंबडी बकरी खातो रे बाबा, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. परमार्थ म्हणजे काय महाराज? जीवन जगण्याची कला शिकली की परमार्थ. म्हणून व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. प्रेम करायचे ना महाराज, प्यायचे ना भगवान परचं नामचिंतन पिलं पाहिजे बरं. कारण भगवान परचं नामचिंतन अमृतापेक्षा गोडे महाराज सांगितलं तुम्हाला मी. हं, पण काही काही लोक दारू कडू असून सोडत नाही, भगवंताचं नामचिंतन गोड असून घेत नाही महाराज. नामचिंतन केलं पाहिजे. ते भगवान परचं नामचिंतन केलं तो ताटातलं उष्ट खातो.